धुळ्यात वडजाई रोडवरील अतिक्रमणांवर महानगरपालिकेची धडक कारवाई. धुळे शहरातील वडजाई रोड परिसरातील सार्वजनिक वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर धुळे महानगरपालिकेने आज अखेर कारवाईला सुरुवात केली आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पसरलेल्या टपऱ्या, ठेले, अनधिकृत ओटे, पायऱ्या आणि पत्र्याचे शेड हटवण्यात येत आहेत. महानगरपालिकेने अतिक्रमणधारकांना वेळोवेळी सूचना देऊनही त्यांनी दखल घेतली नव्हती. त्यामुळे आज महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम हाती घेण्यात आली. अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत आणि चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कारवाई सुरू होताच काही नागरिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घेतल्याचे दिसून आले. गेल्या दोन आठवड्यांपासून धुळे महानगरपालिकेतर्फे शहरात विविध ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत असून त्याच अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे वडजाई रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या कमी होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव गेल्या पंधरा दिवसापासून शहराच्या मुख्य रस्ते असलेले चाळीसगाव रोड, ऐंशी फुटी रोड, शंभर फुटी रोड व वडजाई रोड येथे सार्वजनिक बांधकाम विभाग, धुळे महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त कारवाईमध्ये यांना गणेश चषकाद्वारे रस्ता रुंदीत केलेले गटारीच्या वरती व गटारी पुढे केलेले अतिक्रमण नागरिकांनी तात्काळ काढून घेण्याबाबत चाळीसगाव रोड पोलीस पी I यांचे पत्र व नागरिकांचे तक्रार अर्ज त्यांच्यानुसार धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक अमिताजी दगडे पाटील यांच्या आदेशान्वये आज रोजी वडजाई रोड येथील दुतर्फा असलेले रस्ता रुंदीत केलेले तात्पुरते शेड, पत्र्याच्या टपऱ्या, लोटगाड्या, दुकानं यांच्या अतिक्रमण काढणं चालू झालेलं आहे. नागरिकही मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करून स्वतःचं अतिक्रमण काढून घेत आहे. तसंच चाळीसगाव रोड शंभर फुटी व ऐंशी फुटी रोडवरील अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून मनपा प्रशासनाला सहकार्य करायचे आहे. तसेच यानंतर कारवाईनंतर ज्या ज्या अतिक्रमणधारकांनी पुन्हा नव्याने अतिक्रमण केलं त्यांच्यावर पोलीस ठाण्यात महानगरपालिकेतर्फे गुन्हे दाखल करण्यात येतील, याची नोंद घ्यायची आहे.